हा कार्यक्रम घेण्या एक चांगली जबाबदारी जिल्ह्याची ज्यांच्यावर दिली असे आदरणीय siddheshwar pawar, की त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये एक व्हाईस ऑफ मीडिया चांगली सक्षमपणे उभी राहील आणि सक्षमपणे उभी राहत असताना जिथे जिथे पत्रकारावर अन्याय होईल तर न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आपण तर पाठीमागे आहात, पण जिल्ह्याच्या भूमिकेमध्ये आमचे siddheshwar pawar असतील, वैभवसिंह आपलं मोहिते पाटील असतील, हे सुद्धा त्या ठिकाणी दोघांवर जबाबदारी दिलेली आहे, त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो.
च्या मैत्रीचा सिंहाचा वाटा आहे. व्हाईस ऑफ मीडिया चे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष, दैनिक देशोन्नतीचे सिद्धहस्त पत्रकार, विशेष प्रतिनिधी, प्रसिद्ध वक्ते, प्रसिद्ध निवेदक माननीय सिद्धेश्वर राणा पवार यांच्याशी माझं भावनिक नातं यासाठी आहे. सहकार महर्षी कैलासवासी भास्कररावजी शिंगणे साहेबांच्या राजकीय उदयामध्ये आणि त्या काळामध्ये जी मंडळी वावरत होती, अनेक वेळा स्वर्गीय राणा पवार हे प्रास्ताविकाला असायचे, मी सूत्रसंचालनाला असायचो त्या मतदारसंघामध्ये. अशा वक्तृत्वाच्या समुद्राच्या सहवासामध्ये राहण्याचं प्राक्तन संचित प्रारब्ध मला लाभलं. स्वर्गीय राणा पवार यांचं मनोगत ऐकण्यासाठी त्या काळामध्ये बैलगाड्या घेऊन श्रोते यायचे. गॅसबत्तीचा जमाना होता, गॅसबत्त्या लावल्या जायच्या. नाट्य चळवळीच्या माध्यमातून उपशिक्षण अधिकारी असताना, मुख्याध्यापक असताना नाट्य चळवळीलाही बळ देण्याचं काम स्वर्गीय राणा पवार, स्वर्गीय आबासाहेब जोशी, स्वर्गीय नाट्यभूषण नाना बोरकर, स्वर्गीय लोकडोजी कांगणे सर, पत्रकार नागेश कांगणे सर, कांगणे साहेबांचे वडील रामकृष्ण काकडे, ही सर्व मंडळी, हा संपूर्ण गोतावळा स्वर्गीय राणा पवारांची आठवण झाल्यानंतर तीच वक्तृत्वाची शैली, तोच वक्तृत्वाचा वसा वारसा, म्हणजे टाचणी पडली तर टाचणीनं आवाज करण्याचा गुणधर्म विसरावा अशा पद्धतीचा भाषिक पेसारा ज्यांच्या जिभेवर फुलतो असे दैनिक देशोन्नतीचे विशेष प्रतिनिधी, सिद्धहस्त पत्रकार, निवेदक, वक्ते, म्हणजे राहुल गांधीच्या सोबत फक्त संचालन करत असताना राष्ट्रगीताच्या माध्यमातून एक जी चूक होती तांत्रिक, ती कशा पद्धतीनं त्यांनी सावरली आणि संपूर्ण देशातच नव्हे संपूर्ण जगामध्ये ज्यांचं सूत्रसंचालन जाऊन पोचलं राहुल गांधी सोबत, असे सिद्धहस्त पत्रकार, प्रसिद्ध वक्ते, निवेदक सिद्धेश्वर पवारांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. टाळ्यांचा गजर आपण करावा. सर्व मान्यवरांना नम्रतेची विनंती आहे. खरं म्हणजे कोणाला लिहिता येते तर बोलता येत नाही, बोलता येते तर लिहिता येत नाही, परंतु दोन्ही गुणांची शिदोरी सिद्धेश्वर राणा पवार यांना लाभली. खरं म्हणजे ते आणि मी एका वाटेवरचे वाटसरू आहेत, परंतु कधी स्पर्धा, कधी आकस त्यांच्या मनाला शिवला नाही. अनेक कार्यक्रम ते माझ्याकडे वळती यासाठी करतात की माझं वक्तृत्वावर, निवेदनावर उपजीविका आहे याची जाण आहे. या जाणीवेतून अनेक कार्यक्रम माझ्याकडे वळती करून मनाचा मोठेपणा दाखवण्याचं काम ते करत असतात. अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व, आणि या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन करत असताना सर्व पत्रकारांचा सन्मान व्हावा अशा सुपा एवढ्या काळजाची परिचिती देणारे सिद्धेश्वर राणा पवार यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सिद्धेश्वर राणा पवार आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडियाचे राज्याचे अध्यक्ष माझे परमस्नेही श्री अनिल म्हस्के, ज्यांच्या मार्गदर्शनामुळं मी घडलो, ज्यांनी माझ्यावरती अनेक पैलू टाकले, असे माझे आधारस्तंभ आदरणीय डॉक्टर राजेशजी राजोरे साहेब, माझा जिवलग मित्र आणि खरं म्हणजे अनिल म्हस्केंच्या पाठीमागे ज्यांना खऱ्या अर्थानं ससेमिरा लावला असेल किंवा जिल्हाध्यक्ष सिद्धेश्वरला करायचा असा सुधीर चिके, उपस्थित असलेले DYSP Shri Santosh Khade साहेब, श्री रामराजे कापरे साहेब मुख्याधिकारी नगर परिषद मेहकर, ठाणेदार व्यंकटेश्वर आलेवार मेहकर, श्री सिद्धार्थजी आराक साहेब माझे मार्गदर्शक, ज्यांना सन्मानित करण्यात आलं. खरं म्हणजे मी गोडवा या सदराचं केवळ एक वर्ष सदर चालवलं. सदर चालवत असताना ते चालवणं किती कठीण आहे. कुठे गावाला असतो, कुठे सुखाचे कार्यक्रम असतात, दुःखाचे असतात, कुठे प्रवासात असतो. हे चालवणं वाटतं तेवढं की सोपं नाही आहे, त्यातून मी गेलेलो आहे. मात्र ज्यांनी 1040 भाग लिहिले असे राजेंद्र काळे, ब्रह्मानंद जाधव आणि ज्यांचा या ठिकाणी परिसरातल्या आमच्या ज्येष्ठ पत्रकारांचा या ठिकाणी आम्ही सत्कार करणार आहोत, असे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार उपस्थित आपण सर्वजण. मुद्दामहून खाडेसाहेब तुमच्या भाषणासाठी या मुलींना मी या ठिकाणी बोलवलेलं आहे, मुलांना, त्यांना तुम्हाला देखील ऐकायचं आहे. उपस्थित असलेले सर्व सहकारी, सुरुवातीला व्हॉइस ऑफ मीडियाची जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकल्याबद्दल श्री अनिलजी मस्के, सुधीर चेके आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रम घ्यायचा, सुरुवातीला 6-7 जानेवारीच्या दरम्यान जिल्हाभर कार्यक्रम असतो म्हणून 13 जानेवारी ठरवलं. नगरपालिकेची उपाध्यक्षपदाची निवडणूक, पुन्हा कार्यक्रम लांबला आणि आज 20 जानेवारी रोजी या ठिकाणी कार्यक्रम होतो आहे. जी नवीन मंडळी आली आमच्या सूर्योदय ग्रुपची सगळी मातब्बर मंडळी आहे, त्यांच्या माहितीसाठी सांगतो की व्हॉइस ऑफ मीडिया जगातल्या 195 देशामध्ये कार्यरत आहे. भारतामध्ये देखील क्रमांक 1ची पत्रकाराची संघटना आहे आणि राज्याचं नेतृत्व संदीप काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या अनिल म्हस्के सारख्या तडफदार माणसाच्या खांद्यावरती संदीप काळे यांनी नेतृत्व टाकलेलं आहे. आणि अवघ्या काही क्षणांमध्ये या संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण व्हॉइस ऑफ मीडियामुळे हे सगळं करण्याची भूमिका त्यांनी केलेली आहे. काळजी करू नका, राजेंद्र काळे स्टेजवर आलेले आहेत, उद्या ते देखील येतील, त्यामुळे तो देखील विषय आमोरसमोर बसलेला आहे.
त्यामुळे कसं आहे, उजारगावची पाटीलकी सांभाळण्यापेक्षा मोठ्या ठिकाणी आलेलं खूप चांगलं, त्यामुळे ते येतील हा मला या ठिकाणी विश्वास आहे. आणि निश्चितपणे व्हाईस ऑफ मीडिया पत्रकारांच्या हिताचं काम करते. व्हॉइस ऑफ मीडियानं राज्यातल्या सगळ्या पत्रकारांचा आरोग्य विमा काढला. व्हॉइस ऑफ मीडियानं राज्यातल्या सर्व पत्रकारांचा अपघात विमा काढला. व्हॉइस ऑफ मीडिया कुठे कुणी जर का अपघातमध्ये पडला असेल आणि आमच्या ग्रुपवर जर का मॅसेज गेला तर क्षणामध्ये हजारो रुपये जमा होतात, संबंधिताच्या उपचारासाठी त्या ठिकाणी दिल्या जातात. आणि जे जे पत्रकारांचे ज्या जे काही विषय असतील ते सगळे तडीस लावण्याचं काम व्हॉइस ऑफ मीडिया प्रामाणिकपणे करते आहे. आणि ते काम प्रामाणिकपणे करत असल्यामुळे आज व्हॉइस ऑफ मीडिया जगामध्ये क्रमांक 1वर गेलेली आहे. आणि निश्चितपणे जे संदीप काळे आहेत की ज्यांनी व्हॉइस ऑफ मीडिया स्थापन केलं, तो माणूस झोपतो केव्हा, जेवतो केव्हा हे देखील सांगता येत नाही. वय 50च्या आत मात्र 60-70 पुस्तकं त्यांची लिहून झालेली आहे. एवढा अभ्यासू आणि सर्व लोकांशी अतिशय सलोख्याचे संबंध असलेले संदीप काळे त्यांच्या नेतृत्वामध्ये व्हॉइस ऑफ मीडिया या संपूर्ण देशामध्ये कार्य करते आहे. ही झाली व्हॉइस ऑफ मीडियाचा भाग. हा कार्यक्रम घेत असताना मी जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यक्रम घ्यायचा आहे. मग कार्यक्रम घेत असताना मला आनंद वाटतो की मी ज्या दैनिक देशोन्नतीमध्ये काम करतो आहे, ज्या दैनिक देशोन्नतीनं siddheshwar pawar या नावाला महत्त्व प्राप्त करून दिलं, ते महत्त्व सहजासहजी काही झालेलं नाही. आमच्या बारीक सारीक चुका असतील, सगळं मार्गदर्शन असेल, हे होत असताना अनेक संकटं या जिल्ह्यामध्ये पत्रकारिता करत असताना माझ्यावरती आली. माझ्या ठिकाणी दुसरा जर का कोणी असता तर पत्रकारितेतूनच नाही तर समाज जीवनातून तो संपला असता. सुरेश काका, तुम्हाला सगळ्यांना अनुभव आहे. त्यावेळी माझ्या पाठीशी खंबीरपणे जर का कोणी उभं राहिला असेल तर ते आदरणीय प्रकाश भाऊ पोहरे आणि त्याही पलीकडे जाऊन डॉक्टर राजेश राजोरे साहेब. आणि अशी माणसं जेव्हा आपल्या पाठीशी असतात आणि ज्यांच्या भरोश्यावरती, ज्यांच्या ताकदीवरती आपण पत्रकारितेतून बेडरपणे संचार करतो, त्या व्यक्तिमत्वाला जर पत्रकारितेतली PhD मिळाली असेल, PhD अनेक विषयामध्ये अनेक जण करतात, मात्र पत्रकारितेमधली PhD आमच्या माहितीनुसार पश्चिम विदर्भातली जर का पहिली कोणा जर केली असेल तर ती म्हणजे डॉक्टर राजेश राजोरे यांनी. कदाचित साहेब महाराष्ट्रातली देखील पहिली असावी, हा कॉलमवर पहिली आहे, कॉलमवरची पहिली आहे. आणि एवढं सखोल ज्ञान म्हणजे राजोरे साहेब केवळ पत्रकारांच्या पाठीशी उभे राहतात ही त्यांची सगळ्यात महत्त्वाची बाजू, पण पत्रकाराच्या विरोधात आणि पत्रकारांच्या ज्या चुका असतील, जे काही चुकीची पत्रकारिता आहे त्याच्यावरती मला असं वाटते की डॉक्टर राजेश राजोरेशिवाय कुणी देखील शस्त्र उगारलेलं नाही आहे. त्यांचं जे पत्रकारितेतील वास्तव असेल, यांच्या लाथा त्यांच्या बुक्क्या हे जे पुस्तक असेल, हे पुस्तक जर का कुठल्या देखील पत्रकारानं जर का वाचलं तर मला असं वाटत नाही की त्याला पत्रकारितेचे धडे घेण्यासाठी दुसरीकडे कुठे जावं लागेल. आणि म्हणून मला आनंद वाटतोय की मी माझ्या गावामध्ये मेहकर शहरामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यक्रम घेत असताना मी माझ्या साहेबाचा आणि केवळ माझे साहेब म्हणून मी एवढं त्यांना मर्यादित करणार नाही, तर पत्रकारितेतील सर्वांचे जे साहेब आहेत, सर्वांचे जे मार्गदर्शक आहेत, त्यांचा सत्कार या ठिकाणी घेता आला याचा मला निश्चितपणे सर आनंद आहे आणि आपण तो स्वीकारला त्याबद्दल संपूर्ण व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं मी तुमचे आभार व्यक्त करतो. त्यानंतर पत्रकारितेमध्ये काम करत असताना अनेक पिढ्या गेल्या. आवर्जून आठवण होते स्वर्गीय विष्णू कुरवान सरांची, जे आज नाहीत, त्यांना मी श्रद्धांजली अर्पण केली. माझा जवळचा मित्र मंगेश बुगदाणे, त्याचं अकाली निधन झालं, त्याला मी श्रद्धांजली अर्पण केली. स्वर्गीय समाधान सावळे हे देखील माझे पत्रकारितेतले मार्गदर्शक, सातत्यानं त्यांनी देखील पत्रकारितेमध्ये मार्गदर्शन केलं. या सगळ्यांची आठवण ठेवत असताना मग मुकुंद जोशीसारखा आपल्या मेहकरचा माणूस की ज्यांनी तरुण भारतसारख्या अगदी राज्याच्या पातळीवरती जाऊन त्यांनी पत्रकारिता केलेली आहे, अनेक प्रकरणं त्यांनी समोर आणली. नागेश कांगणेबद्दल काय बोलावं, नागेश कांगणेंनी नागपूर पत्रिकेच्या माध्यमातून या संपूर्ण परिसरातल्या लोकांचं लक्ष पत्रकारितेकडे वेधलं. मुळात साहित्यिक अंग असलेला माणूस, कवी अंग असलेला माणूस, त्या माणसाचा देखील सत्कार होणं आम्हाला महत्त्वाचं वाटलं. आज त्यांचा आम्ही सत्कार करू शकलो. सय्यद महबूब सारखे माझ्या अगोदरचे दैनिक देशोन्नतीमध्ये काम करणारे की ज्यांनी या परिसरामध्ये देशोन्नती समोर आणली, त्या सय्यद महबूबांचा आम्ही सत्कार करू शकलो. दिनोरे सर आज वयाच्या 80व्या वर्षामध्ये पदार्पण करतायत, त्यांनी तरुण भारतमध्ये काम केलं, त्यांचा आम्ही सत्कार करू शकलो. त्यानंतर गोपाल पितळेसारखा आध्यात्मिक क्षेत्राचा माणूस, ते पत्रकारितेमध्ये त्यांनी काम केलं, त्यांचा सत्कार केला. हे सगळं करत असताना अनिल म्हस्के साहेब, आपल्या पत्रकारांनी वेगळ्या क्षेत्रामध्ये यश संपादित केलेले आहे. त्यामध्ये निसार अन्सारी कृपया उभे राहतील. निसार अन्सारीची पत्नी ही नगरपालिकेमध्ये सर निवडून आली. केवळ 250 मुसलमानांचं मतदान, सगळे हिंदू मतदान, सगळे हिंदू असताना त्याला हिंदू लोकांनी निवडून दिलं. मग पत्रकारितेतला माणूस राजकारणामध्ये जातोय, त्याला यश मिळतंय. आमच्या जयचंद भाटियानं 5 वर्ष नगरपालिकेचं उपाध्यक्ष पद सांभाळलं, त्याचा आम्ही सत्कार करतोय. रफी कुरेशीची वहिनी, खरं म्हणजे रफी कुरेशीच नगरसेवक आहे, वहिनी हे एक निमित्त आहे, ते नगरपालिकेमध्ये निवडून आले, त्यांचा सत्कार. लोणारचा मयूर गोलेच्या लोकमतचा, त्यांची आज विशेष समितीची निवड असल्यामुळे लोणारची मंडळी आज या ठिकाणी येऊ शकली नाही, तो नगरसेवक झाला. मग पत्रकारांनी किती दिवस सोहळं जोपासायचं, इतर क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं कार्यकर्तृत्व दाखवायचं की नाही? मग अशा क्षेत्रामध्ये देखील ते गेलेत, त्यांनी यश संपादित केलं. सय्यद महबूब सारख्यांनी जानेपतसारख्या गावामध्ये उपसरपंच म्हणून त्या ठिकाणी ते राहिलेले आहेत. आणि म्हणून अशा पत्रकारितेतल्या सगळ्या लोकांचा सत्कार करत असताना साहेब, आम्ही पेपर वाटणाऱ्यांना देखील आज विसरलो नाहीत. बाळूभाऊ उभे राहा, 50 वर्षापासून हा माणूस पेपर वाटतोय. बाळूभाऊ 50 वर्ष साहेब. ज्या काळामध्ये व्हॉट्सअप नव्हते, काय नव्हते, एखादी बातमी जर का आली असेल, आजची देशोन्नती हे वाचा किंवा आजचं लोकमत, तरुण भारत, ज्या ज्या वर्तमानपत्रामध्ये जो जो विषय महत्त्वाचा आला असेल, या माणसानं आवाज देत देत पेपर विकलेले आहेत. मग किशोर लावडकर असेल, या लोकांना देखील सुधीरची काय आम्ही विसरलो नाही, त्यांचा देखील सन्मान केलेला आहे, कारण की हे आमची लेखणीची सोबती आहे. ते सकाळी वेळेवर पेपर पोहोचवतील तर आमच्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचतील, आमच्या जाहिराती लोकांपर्यंत पोहोचतील, लोकांचे विषय लोकांपर्यंत पोहोचतील, म्हणून त्यांना देखील आम्ही विसरलेलो नाही. खरं म्हणजे अनेकदा मी लोकांना सांगत असतो की तुमचं पेपरचं बिल किती येतं? 120 रुपये. मग 120 रुपयामध्ये तुमची रद्दी तुम्ही 30-40 रुपयाला विकता, मग तुमचे फक्त 60 रुपये चालले. मग त्या 60 रुपये जर तुम्ही एखाद्या माणसाला जर का म्हटलं की मी तुला 60 रुपये देतो, ऊन असो, वारा असो, पाऊस असो, दररोज सकाळी तू मला येऊन फक्त नमस्कार घाल, चालल्या जाय, 60 नाही तुम्ही 6,000 द्या, माणूस येणार नाही. साहेब, यांना 50 ते 60 रुपये कमिशन एका पेपरवर भेटत असेल, पण ही माणसं उन्हामध्ये जातात, पावसात जातात, हिवाळ्यामध्ये जातात, गावामध्ये जर का तणाव असेल, संचारबंदी असेल की तरी देखील तुमच्या घरापर्यंत जातात. कोरोना असताना लोकांना नावं ठेवायची की तुम्ही का आमच्या गल्लीतून फिरायला लागले, तरी देखील लोक जायचे, सेवा द्यायचे. केव्हा किती रुपयामध्ये साहेब? केवळ 40-50 रुपयाच्या कमिशनसाठी तुमच्या दारापर्यंत येतात आणि फक्त दारापर्यंत येत नाही, तुम्हाला जगाची माहिती त्या माध्यमातून मिळते, देशाची मिळते. एवढंच का, तुमच्या बाजूच्या घरामध्ये केव्हा रात्री घरफोडी झाली हे तुम्हाला शेजारी असून कळत नाही, ते वर्तमानातून कळतं त्या लोकांमुळे. म्हणून त्या लोकांची देखील दखल घेऊन आम्ही त्यांचा या ठिकाणी सत्कार घेतला आहे. हे सगळं करत असताना मला माहिती आहे की मेहकर तालुका पत्रा किती आहे, गर्दीसाठी या मुलांना आणि मुलींना बोलवलं नाही. संतोष खाडे DYSP, ऊस तोड कामगाराचा मुलगा, या माणसाला असं वाटलं की आपल्या मायबापाच्या हातातला कोयता बाजूला कसा ठेवता येईल, तो बाजूला फक्त एकच गोष्ट ठेवू शकते, ती म्हणजे स्पर्धा परीक्षा. आणि त्या माणसानं आईबापाच्या हातचा कोयता बाजूला ठेवला, राब राब राबला. त्या माणसाची प्रेयसी होती पुस्तक, त्या माणसाचा प्रियकर होता पुस्तक. 24 तास संपूर्ण त्या अभ्यासाला त्याला जीवन अर्पण केलं आणि तो माणूस आज DYSP झाला. ही प्रेरणा या मुलांना आणि मुलींना मिळाली पाहिजे. आम्ही जेव्हा सूर्योदय ग्रुपची मंडळी सकाळी 6 वाजता ग्राउंडवर फिरायला जातो तेव्हा ह्या मुली सगळी सगळं विसरून त्या ठिकाणी रनिंग करत असतात, ही मुलं रनिंग करतात, आम्ही सगळं टिपतो. म्हणून यांना देखील अशा पद्धतीचं मार्गदर्शन मिळालं पाहिजे. केवळ पत्रकारिता आपण आपलं तर गुणगौरव करतच राहू, पण यांना देखील या कार्यक्रमात काही भेटलं पाहिजे. हा सगळा सांगोपांग विचार करून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी आपणा सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. शेवटी जाताना एवढंच म्हणेल की शब्द पोटातले माझ्या ओठातच थांबले, शब्द पोटातले माझ्या ओठातच थांबले, सांगायचे मला जे ते राहूनच गेले, सांगायचे मला जे ते राहूनच गेले. पुन्हा एकदा माझ्या केलेल्या सत्काराबद्दल मंचावरील सर्व मान्यवरांचा आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि मी siddheshwar pawar आपली रजा घेतो.
या ठिकाणी.